मंदे, तुझ्यासाठी आहे ना एक धप्पा आहे बुवा.
काय? हा?
मंदा, गेल्या आठवड्यामध्ये आपल्या गावचे उपसरपंच त्यांनी राजीनामा दिलाय.
हा.
हा.
अच्छा.
हा, म्हणजे त्यांच्या वैयक्तिक कारणामुळे आता त्यांचा व्यवसाय पण वाढलाय, मोठा झालाय, तर त्यांना काही ग्रामपंचायतीकडे लक्ष द्यायचं आहे ना, तर त्यांनी राजीनामा दिलाय.
बरोबर आहे. हम्म.
तर मग आता आपल्याला काही पद रिक्त ठेवता नाही यायचं, त्या जागी आपल्याला नवीन उपसरपंचाची निवड करावंच लागेल ना.
नाही ना. हो हो.
पाहिजे.
बरोबर.
हा, पण आता निवड करायची म्हणल्यावर आपले विरोधक
पिंटू शेट.
पिंटू शेट.
हा काही ना काहीतरी गोंधळ घालणारच ते.
नाही, त्यांना ती सवयच आहे चांगल्या कामात मोडा घालायची.
विषय का? हा.
ते वाटच बघून असतात कधी अशी संधी येते आणि कधी आम्ही काहीतरी कुटाणा करतो.
हा.
संधीचं सोनं करायचं असतं त्यांना.
हा.
हा.
हा ना, आता पिंटू शेटच्या पक्षाचे सदस्य किती आहेत?
कमी.
कमी.
हा.
कमीच आहेत.
आता ते आपल्या पक्षाचे सदस्य फोडाफोडी करण्यासाठी काहीतरी कुटाणा करणार
करणार.
पैसे देत्यान, माग लागत्यान, काही करायला बसले.
हा. हा.
आहे का नाही?
हा.
तर मग त्यांनी काहीतरी कुटाणा करायच्या अगोदर आपल्या पक्षाचा, आपल्या बॉडीचा एक आहे ना सदस्य उपसरपंच करायला पाहिजे.
हा.
सरपंच, तुम्हाला काय वाटतं म्हणजे कुणाला करायचं बाबा उपसरपंच आपल्या बॉडीतून?
हा,
आपल्या ह्याच्यातून कोण आहे का त्या योग्य?
हा.
आता त्याचा काय एवढा विचार करायचा मांदा, माझ्या डोक्यामध्ये एक म्हणजे असं प्लॅन कालच्यापासून आहेच की बाबा मांदालाच उपसरपंच करावा.
हा. कोण?
म्हणा.
मी?
खायला.
अरे वा, भारीच आहे.
ओ गुरुदादा अभिनंदन, उपसरपंच झाला तुम्ही राव.
अरे करण्या, उपसरपंच मी नाही, माझी बायको झाली.
अहो, बायको म्हणजे तुम्ही.
अरे पण अजून निवड व्हायची ते.
हा.
हा, करण्या अजून मग प्रोसेस व्हायचे, फॉर्म भरायचे.
हा. हा.
आता तुम्ही म्हणल्या होणार ती प्रोसेस.
नाही होईन.
बर सरपंच, फॉर्म कधी भरायचा?
हा, फॉर्म आहे ना, काय कर माहिती आहे का, मी वर अधिकाऱ्यांना कळवतो.
हा.
आज दुपारी आहे ना 3चा टायमिंग देऊ त्यांना, 3 वाजता ग्रामपंचायतीमध्ये फॉर्म भरून टाकन, आपल्या निवड करून टाकू,
अरे वा, भारीच होईल मग.
बर चालतंय. बरं मी काय करते,
आहे का नाही?
हा
घरी जाते, आवरते, कागदपत्र घेऊन सगळे येते तिकडं.
हा, चालेल.
हो चालतंय.
हा.
हा ये.
हो.
ये.
बरं मी काय म्हणते, आता इकडं फॉर्म भरायचा आहे, मग काय तयारी असेल ती आपण करून घेऊ.
हा
मला सांगा मग आपण ते करू बाकीचं, आहे का नाही?
हा चालतंय ना. हा, आणि तुम्ही काय करता?
चालते, हा चला.
आम्ही गुलालाच्या बॅग आणतो ना.
हा.
अरे पण त्याच्या अगोदर एक काम आहे ना.
आणि नाही ते करतो ना आम्ही काम.
काय?
हा, मग मग आता
हा. अहो, सरपंच तुम्ही म्हणता ना तसं.
चालतंय, लागा कामाला मग.
चला.
हा चालतंय, चला जाऊ का?
हा.
जाऊ का नाही? मला काम सांगताय ना.
हा चल.
चल.
चला पाटा पाटा.
चल.
अभिनंदन अभिनंदन golu dada अभिनंदन.
Thank you, thank you करण्या, thank you.
आता मी काय करणार माहिती का? डीजे आणणार आहे, जेसीबी आणणार आहे, गुलालाच्या 10-15 बॅग आणणार आहे आणि जेसीबी गुलाल फेकणार आहे, कळलं का?
एवढं.
ए करण्या, काय आलंय जेसीबीने गुलाल फेकायला?
ए गुरुदादाची बायको मंदा उपसरपंचाचा फॉर्म भरणार आहे, उपसरपंच होणार आहे
हा.
अरे
3 वाजता.
अरे करण्या, उपसरपंच होणारे म्हणजे काय झाली म्हणून समज.
अहो झाली झाली समजायचं, 3 वाजता झाली.
हा. एकदा का माझी बायको उपसरपंच झाली म्हणजे गावचा सारखा कारभार माझ्याच हातात ना.
आणा गुरुदादा.
मग
ए गोळ्या, ते जरा पंख उडवायचं जरा थोडं कमी कर. आणि कोण करणार तुला उपसरपंच ते पहिलं सांग मला.
कोण म्हणजे सरपंच करणार आहे माझ्या बायकोला उपसरपंच. आणि हे बघा, सरपंच बोलले म्हणजे सरपंचाचा शब्द कसा असतो, काळ्या दगडावरची पांढरी रेष, संपला विषय.
होय, सरपंच मंदाला उपसरपंच करणार आहे का?
आणि
मग चल रे करणे.
मग
बर, मांदा उपसरपंच कशी होती ना तेच मी बघतो आता. आयला सरपंचाच्या पक्षाचा उपसरपंच होऊन द्यायचा नाहीये मला. एक तर स्वतःच्या पक्षाचे पण सदस्य कमी आहेत, काय करावं मा डोकंच चालना.
पिंटू शेट, 500-500 रुपये द्या ना आम्हाला.
काय रे, 500 नाही 1000 देतो, पण माझं एक काम करावं लागेल.
अहो तुम्ही 1000 रुपये दिल्यावर तुमचं एक नाही 10 काम करू आम्ही.
हा
ठीक आहे, हे दोघाचे 2000
वा वा.
हा हा
नंतर सेपरेट सेपरेट करून घ्या.
भाऊ की माझ्याकडे पैसे हा?
हा
पण काम ऐका, गोळ्याची बायको आहे का नाही मंदा,
हा, सांगा काय काम आहे?
हा.
तिला किडनॅप करायची.
पिंटू शेट, तिला कशाला किडनॅप करायची आता?
आणि इकडे पैसे, आण पैसे.
नाही, राहू द्या राहू द्या. सांगा ना काय करायचं तिला किडनॅप करून.
तिला किडनॅप करायची
हा
हा
आणि गावात अशा घरातला पोहायची जिथं कुणी जाणार नाही, आणि किमान 4 वाजेपर्यंत तरी दडून ठेवायची, बाहेरच येऊन द्यायची नाही तिला.
पिंटू शेट तुम्ही काळजी करू नका. अहो किडनॅपिंगच्या बाबतीत आम्ही लय असे खोखर आहेत, लय डेंजर माणसं आहेत. अहो माग आहे का सरपंचाचा गौरव आम्ही किडनॅप केला होता. भले भले लोक किडनॅप केले तर आम्ही. किडनॅपिंग मध्ये PhD झाली आमची.
तू किडनॅपिंगचं मला सांगूच नको, मी भल्या भल्यांना असं गार केलेलं आहे. पण कसं आहे, आता मी सध्या पिंटू शेट आहे, गावचा शेट आहे, त्यामुळे मला ह्या क्षेत्रात जाता येत नाही, म्हणून तुम्हाला सांगितलंय ते काम ते व्यवस्थित तुम्ही करा.
बर
करणार तिला 6 वाजता घराच्या बाहेर येऊ देणार नाही. म्हणजे झालं.
हा
हा जायचं का?
चला. हा
चला, निघा निघा निघा, पटकून निघा, चला.
हायला आता मंदिरला कुठं बघायचं बाबा? घरी बघितलं घरी नाही, रानात बघितलं रानात नाही, कुठे गेली काय माहिती.
शोधाय तर लागन, आपण एकदा काम हातात घेतलंय म्हणल्यावर पारच पाडायचं.
मंदी मंदी ए मंदे
काय रे?
मंदे तुझ्यासाठी आहे ना एक धप्पा आहे.
काय
बुवा
हा म्हणजे?
ते भाव किती नसते का ते असं धप्पा दिला किती माणूस असं घाबरतय बिघडतय, काय म्हणते त्याला?
भावकी घाबरत नाही असं, आश्चर्यचकित होतंय. सरप्राईज म्हणतात त्याला, सरप्राईज.
अरे हा भाव की काय म्हणते ते तसलं तुझ्यासाठी आहे.
अयो माझ्यासाठी सरप्राईज होय.
सरप्राईज आहे. हा
हो
अयो म्हणजे तुम्हाला कळलं?
कळलं का आम्हाला? कळलं बाबा भाव की कळलं का नाही?
हा कळलं कळलं.
बया सगळ्यांनाच कळलं वाटतं.
कळलं कळलं. हा.
बरं बरं चालतंय, मी काय करते थोड्या वेळाने येते मग दा सरप्राईज. हा
आता तर थोड्या वेळ नाही
नाही थोड्या वेळानं.
मग
मध्ये, थोड्या वेळाने संपून जाणार आहे ते. आता आलीस तर आता सरप्राईज आहे, उडून जाते ते सरप्राईज, असलं सरप्राईज आहे.
होय होय बरं चालतंय, आज तुमच्या इकडे जाऊ.
हा
कुठे सरप्राईज?
माझ्या घरी या. ऐका ना भाऊकी,
हा
तुझ्या घरी का?
चल की.
भावकीच्या घरी. हा
हा
चालतंय मग तुझ्या घरी जाऊ आधी, मग मी जाते घरी माझ्या.
चला चला इकडं
चल.
चला वा पुढं, तुमचं घर आहे ना.
चल. नाही नाही चल की, तुझ्यासाठी सरप्राईज आहे तसलं.
बरं बरं.
चल म्हणा लवकर चल.
बंड्या आलो तुझ्या घरी, आता दे सरप्राईज.
तुला द्यायचं का तसलं? जा घरात.
अरे घरात का, इथं दे की.
ती घरात तर आहे सल्फर राईस, घरातच आहे.
घरात आहे का?
हा.
बरं ठीक आहे.
जा.
ए बंड्या, ए अरे दार का लावलंस?
लावलं.
ए अरे तू सरप्राईज देणार होता ना.
अगं हे तर तुझं सल्फर राईस आहे.
येस सरप्राईज आहे.
ए अरे असलं कसलं सरप्राईज आहे का? कोणले मला घरात कोणी सांगितलं तुम्हाला?
आम्हाला पिंटू शेटने सांगितलंय.
पिंटू शेटनी.
हा.
ए दरवाजा उघडा. ए बंड्या उघड बाबा, मला घरी जायचंय माझ्या, उघड लवकर.
कसं आवडलं का सल्फर राईस?
अजिबात आवडलं नाही मला.
कसं आहे, हा?
पिंटू शेट आले, पिंटू शेट आले.
आले.
ए बांड्या दुसऱ्या, अरे तुम्हाला काय सांगितलं होतं आणि तुम्ही काय करता इथं बसून?
काय?
काय सांगितलं होतं?
तुम्हाला काय किडनॅप करायला सांगितलं होतं? कुठे आहे?
ओके काम.
ओके.
हा सल्फर राईस झालंय.
हा डन.
कुठे?
घरात आहे माझ्या.
घरात?
हा मंदाला किडनॅप केलंय.
म्हणजे तुम्हाला येडा समजवतो का? मला काहीच कळत नाही का?
काय काय झालं पिंटू शेट?
खोटं वाटतंय का?
कुठे?
मंदा ओरड का
ए यार मला घरी जायचं, उघडा दरवाजा.
बघा.
अरे बंड्या, एक नंबर काम केलं गड्या तू. असे कार्यकर्ते जर माझ्याकडे असेल ना तर मी लवकरात लवकर सरपंच होणार 100%.
होणार.
आईला तुम्ही लय खुश केलं गाड्या मला.
हा.
ठीक आहे, 500 500 अजून घ्या.
हा हा.
मेहनतीचं फळ.
हा बर चला येऊ का?
मग
या या.
हा आणि अजिबात बाहेर पडून द्यायचं
नाही
नाही.
हा.
भाऊके चला 1990 ओढून येऊ.
हा चला.
चला.
तर अशा पद्धतीने आयशू आता गावची उपसरपंच झालेली. तर आयशू उपसरपंच झाल्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन.
हा. धन्यवाद सरपंच.
आयुष्य वहिनी अभिनंदन तुमचं.
अरे thank you गोळ्या.
आयुष्यवाणी अभिनंदन, उपसरपंच झाला तुम्ही.
Thank you.
Sarpanch हे काय आयुष्याच्या काळात हार का घातलाय मग?
काय हो कुठं काय? अहो हार काय घातला हाय का? हे असं आहे तुमचं. पिंटू शेठ आयशू झाली ना उपसरपंच गावची, त्याच्यामुळे हार घातलाय.
काय आयुष्य कस काय उपसरपंच होईल गावची?
कस काय होईल म्हणजे निवडणूक अधिकारी आले, आयशूनी फॉर्म भरला, एकच फॉर्म होता, बिनविरोध निवड झाली आयशूची. त्यांनी जाहीर केलं आयशू उपसरपंच.
सरपंच उपसरपंच तर मंदा होणार होती ना
मांदा होणार होती आणि मांदा कस काय उपसरपंच होईल?
मग? तुम्हीच तर सांगितलं ना.
मी काय सांगितलं?
अशी गोळ्या करणार का गावभर करतात मंदा उपसरपंच होणार.
अहो पण पिंटू शेठ
अभिनंदन.
Thank you.
मांदा उपसरपंच होईलच कस काय? अहो ती साधी ग्रामपंचायत सदस्य पण नाही, उपसरपंच कोण होतं? सदस्यातून उपसरपंच होईल ना.
मग पिंटू शेठ आम्ही काय आज ओळखतो का तुम्हाला? आम्हाला माहित होतं की उपसरपंच पदासाठी तुम्ही ना काहीतरी खोडा घालणार, काहीतरी कुटाणा करणारच आहे. म्हणून हा सगळा प्लॅन रचला होता.
म्हणजे गावात बोभाटा केला की मंदा उपसरपंच होणार आहे, पण खरं तर आयुष्यच होणार होती उपसरपंच. हे तुमच्या कानावर घातलं म्हणजे तुम्ही माझ्या मागावर राहता, इकडे आमचं काम सुरळीत पार पडेल.
हा.
साधं लॉजिक तुम्ही लक्षात घ्यायचं होतं.
झालं पण तसंच.
हा मी
पिंटू शेठ, ओके,
पुढे चोखपणे पार पाडलं.
सक्सेसफुल हाऊसफुल.
काय काय काय?
भाऊकी
किडनॅपिंग सक्सेसफुल.
कोणाला किडनॅप केलं?
मंदाला.
मंदा.
आणि हे कोण आहे?
जरा डोळे फाडून बघ.
मंदा.
ए मंदा, हिला किडनॅप केलं तू कसं काय ग?
भाऊकी के
अरे बांड्या बेवड्या, तुला नाही कळालं ते अजूनपर्यंत गणित. झालंय काय, मी तुमच्या मागावर होतो. तुम्ही ज्यावेळेस मंदीला किडनॅप करून घरामध्ये कोंडले ना, त्यावेळेसच मी आपल्या गावचे ते जावं आहेत ना राजवाडेकर, त्यांना सांगितलं होतं की 3:30 वाजले ना हिला सोडून टाका.
वाड्याकडे सोडलं का?
ए मला माहित होतं तुम्ही तिला कोंडले
ते काय
भाऊकी,
म्हणून.
काम नाही वाडे
ते माणसाला आता आपल्याला बघितलं पाहिजे.
बघ.
हा?
बरं पिंटू शेठ, बंड्या ऐका, आयशू आपल्या गावची उपसरपंच झालेली आहे.
हा.
वा, अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
आम्ही
असू द्या, असू द्या.
भांड्या दुसऱ्या.
अरे पण ऐका मी काय सांगतोय, संध्याकाळी आहे ना पिंटू शेठ मस्त भव्य मिरवणूक आहे उपसरपंचाची.
हा.
नाही नाही, मी ह्या मिरवणुकीला का काय येत नाही, पण ह्या दोघांची मला मिरवणूक काढणार आहे. या इकडे तुम्ही, या.
आमची मिरवणूक.
आमची सेपरेट मिरवणूक
या इकडे, तुमची मिरवणूक काढायची मला.
बरं ऐका, यांची चालू द्या मिरवणूक, आपलं चला.
निघणार आहे भाऊकी.
चला.
हा
सेपरेट सेपरेट.
या तयार होऊन या मिरवणुकीला.
चालतंय, ए संध्याकाळी या मिरवणुकीला,
हा हा चालतंय
हा
आणि मिरवणूक झाली की मस्त पैकी पार्टी करू.
चालतंय.
बर बर चालेल.
चालतंय
पुन्हा एकदा खूप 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 अभिनंदन.
Thank you.
चला.
बर चला.
चालतंय चाल.
चला चला.
भांड्या दुसऱ्या थांबा म्हणून सांगतोय, आधीच एक तर लय गोंधळ घातलाय तुम्ही.
पिंटू शेठ, आमचं काय चुकलंय?
हा, तुम्ही ज्या माणसाला किडनॅप करायला लावलं आम्ही त्याला केलं.
तुम्ही म्हणले आम्हाला मंदाला किडनॅप करा, आम्ही मंदाला किडनॅप केलं का नाही सांगा.
बरोबर.
अरे पण तिकडे आयुष्य उपसरपंच झाली ना.
मग तुम्ही आधी सांगायचं ना आयुषला किडनॅप करा.
आम्ही आयुष्याला केलं असतं किडनॅप.
अरे किडनॅपिंग म्हणजे पीएचडी झाली आमची.
हा.
तुझ्या किडनॅपिंगच्या PhD नको सांगू.
हा.
आईला माझी चूक झाली का आम्ही तुला सांगितलं किडनॅप करायला? तरी पण आहे ना, तरी बी मी तुला दोन दोन ठोके तुमच्या दोघांना हाणणार आहे आता.